गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर सर्वांना नेहमीचा प्रश्न आपला असतोच, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आधी पण दिलेले आहेत आपण लाईव्हमध्ये, पण आपल्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं द्यावं सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे शनिवार आणि सकाळ सकाळ पूजा केली बघा सुवर्णाने, मी आंघोळ झाली, थंडी आहे भरपूर, बघू शकता तुम्ही, पूजा मांडली आपण. आणि इथं आता नाश्त्याची तयारी चालली बघा, सुवर्ण करते नाश्त्याची तयारी. आणि सौम्या काय अजून बघा हे दात घासायचंच चाललंय अजून. सौम्या दात घासायचंच चाललंय का तुझं अजून?
हम्म? हा.
जेव्हा पोहे बनवाय घेतले तेव्हा स्वामींनी दात घासायची.
हा, जेव्हा पोहे बनवाय घेतले तेव्हा तिने दात घासाय घेतलंय, आंघोळ तर अजून केली नाही. हम्म?
हम्म.
हे बघा सौम्याचं आताशी दात घासाय चालू केलंय. शाळेत काय गेली नाही बघा ती आज, का तर लई थंडी आहे म्हणली, आणि आज शनिवार असल्यामुळे सकाळची शाळा असते आणि त्याच्यामुळे ती काही शाळेत गेली नाही आज. सौम्या गेली नाही, श्राव्या गेली नाही, दोघीही गेले नाहीत बघा, थंडी आहे म्हणून घरीच बसल्यात. तर इथं बघा हा काही श्राव्याचं काय चाललंय इथं. तिला आहे रांगोळी काढायचा लय नाद, बसली इथं रांगोळी काढत. तिला इतरा की शाळेत का नाही गेली, शाळेत का नाही गेली बाळा आज?
आज सुट्टी आहे.
कशाची सुट्टी आहे? बापाचा वाढदिवस आहे काय तुझ्या? हा, आणि आता विचारल्यावर काय सांगितलं मागाशी? हा, शाळेत का नाही गेली तर काय सांगितलं तो? काय सांगितलं सांग की यांना, मित्रांना सांग. आत्याला विचारलं, आत्याने विचारलं काय सांगितलं तो? काय झालंय म्हणले तुला?
ताप.
बघा मग ते ताप आलाय मला, तिच्या आत्याने एका विचारलं, म्हणले शाळेत काय श्राव गेली नाही, तर म्हणते मला ताप आलाय म्हणून गेली नाही. आणि इथं रांगोळी काढत बसली आणि थंडीने उठत नाही ते लवकर, थंडी पण लवकर म्हणजे भरपूर वाजते आणि शाळा जरा लवकर असते बघा, त्याच्यामुळं काय शाळेत जायलाच नको म्हणल्या ते. चालले
आणि माझ्या आणि माझ्या पप्पाचा बर्थडे एक मार्चला असतो हे माझ्या लक्षात आहे आणि त्यांची अॅनिव्हर्सरी एक एकतीस मार्चला.
म्हणजे एकाच महिन्यात दोन्ही पण आहे.
हा.
एक मार्च अजून लांब आहे बाळा, आता आज किती शनिवार आहे, चार तारीख आहे
अहो तिच्या ध्यानात
हा.
नवीन वर्षाची, जानेवारीची.
किती राहतय, ती किती हुशार ती सांगते तुम्हाला.
हा ती हुशार आहे, शाळेत चौथीला आहे बघा, तिची हुशार आहे, मग त्याच्यामुळे तिच्या लक्षात आहे बड्डे माझा कावा आहे ते. तिथं चाललंय पोहे झाले का नाहीत अजून?
नाही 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 झाले.
का हो
आता त्याला अजून एक तास लागणार आहे.
पोहे करायला एक तास असतो का?
<laughs> हा.
पाच मिनिटाच्या पोहेला एक तास.
आता सगळं झालंय दिसतंय, तरी पण विचारता किती वेळ लागणार आहे, म्हणून म्हणलं एक तास लागणार आहे अजून.
असं आहे का?
हा, म्हणजे तोवर माझं खाऊन पिऊन होतंय.
तुझं खाऊन पिऊन होतं, आम्ही काय करायचं, तुझ्या तोंडाकडे बघायचं काय?
हो हो.
हा उरका उरका लवकर, भूक लागली. भूक लागली म्हणजे नाश्ता करावा म्हणलं लवकर लवकर.
किती वाजले दादा? इतक्या लवकर भूक लागाय तुम्हाला?
अगं दहा वाजलेत आता.
दहा वाजले तोय.
मग सिटीत सुद्धा इतक्या उशिरा नाश्ता नसतो कोणाचा, एवढा उशिरा आपल्याला झालाय नाश्ता करायला शनिवारमुळं. कारण शनिवारी मी आपल्या इथला काय असतंय बाजार असतो, त्याच्यामुळे मी काही कामाला जात नाही शनिवारचा, घरीच असतो शनिवारी. त्याच्यामुळे थोडंसं उशिरा उठतो जरा शनिवारचं. आणि कारण थंडी पण जरा जास्त आहे, त्याच्यामुळं उशिरा आंघोळ केली आज, चहा घेतला, देवपूजा केली पहिल्यांदा उठल्या उठल्या, आणि त्याच्यानंतर चहा घेतला. मग आता नाश्त्याला तिला म्हणलं नाश्ता बनव गरम गरम पोहे, कारण गार पोहे झालं म्हणजे मग खाऊ वाटत नाहीत ना त्याच्यामुळे.
मला बी आठवड्यात एक दिवस सुट्टी भेटते ना, हे घरी असल्या मी निवांत उठते, उठत नाही लवकर.
हम्म हा, नाहीतर रोज हिला लवकर उठावं लागतं आहे का नाही?
मग
किती वाजता उठत असते तू?
साडेपाच वाजता.
साडेपाच वाजता. तर मित्रांनो आम्हाला काय काय आहे, लवकर कामाला खेडेगावात लवकर कामाला जावं लागतं, त्याच्यामुळं लवकर उठावं लागतं. साडेपाच वाजता ती उठती, प पाणी तापायला ठेवती. त्याच्यानंतर मग मी तिची आंघोळ ही झाल्याच्या नंतर स्वयंपाकाला लागल्याच्या नंतर मग मी उठतो. पाणी तापलेलं असतं मग आंघोळ करतो.
आयत्या पाण्याने आंघोळ करतात. आयत्या पाण्याने आंघोळ करत नाही तुम्ही.
आयत्या पाण्याने नको म्हणू, तो आता तापवलेल्या आयत्या पाण्याने आंघोळ करत असतो म्हणून.
भरते बी मीच, तापवते बी मीच, आणि आंघोळ करताय तुम्ही.
हम्म हम्म बरं असू दे. इथं श्राव, तू दात घासले का सांग? घासले का?
नाही.
का आणि तशीच खाणार का तू?
माझा ब्रश राव, माझा ब्रश.
हो स्वाम्याने एक तोंड नुसते तोंड धुवून आली खायला पोहे. असं कुठं असतं का? तर आंघोळ का आंघोळ करा म्हणलं तर नको म्हणते का?
तसंच असतंय.
तर गार लागतंय.
पाणी किती गार आहे, तोंड धुत होते तर लय गार पाणी.
हा
मग देतात हाताला.
मग येते हाताला.
हा
बघा लय गार पाणी, त्याच्यामुळे नको म्हणतात लवकर आंघोळ करा. आणि शाळेत बी जायला शनिवारची नको म्हणतात. <laughs> दहा वाजता रोज शाळा असती. हा दहा वाजता असते का साडे दहाला असते?
हा, सव्वा दहा.
सव्वा दहा वाजता रोज शाळा भरते, त्याच्यामुळे थंडीत काय वाटत नाही. उशिरा उठल्या तरी पण शनिवारची लवकर शाळा असते सकाळचीच, त्याच्यामुळे आज काय गेलं नाही. तू कोलगेट खायला लागली का? हो का, हिला दात घास म्हणलं तर हिने कोलगेट खायला चालू केले. काल पण कोलगेट खाल्लं ना तू? मग
माझा ब्रश जाऊया, ब्रश कुठे माझा?
कोलगेट खाल्लं का? लाव झाकण त्याचं, झाकण लाव बाळा. तर या मित्रांनो आता झालेत आपलं, झालेत बघा आपलं पोहे बघा कढईमध्ये बघा, शेंगदाणा हे टाकून कोथिंबीर टाकून मस्त पोहे झालेत.
मस्तपैकी पोहे झालेले आहेत.
चमचे घेतले का?
चमचे घेतलेत.
घ्या घ्या, मस्त गरम गरम वाफ निघते त्यातून पोह्यातून. श्राव तर बसली खायला बघा, दात नाही घासलं काय नाही काय नाही, तिला झाली लई सर्दी.
तिला मिरच्या नाही आवडत.
कोणाला?
श्रावला.
हां, शेंगदाणे आवडतात पोह्यामधलं.
तिला शेंगदाणे नाही आवडत, तुम्हाला मिरच्या आवडतात.
आणि इकडे चाललाय माझा मेकअप.
हां, इकडं मेकअप चाललाय, पारसाच मेकअप चाललाय बघा तिकडे.
हा पारुशे मेकअप चाललाय.
तर या मित्रांनो गरम गरम पोहे खायला सकाळी सकाळी.
छान झालं,
भाजलं मला गरम.
लय मस्त झालं.
हम्म, चांगलं झालं. श्रावू तू पण खाते ना?
मी सगळा स्वयंपाक चांगलाच करते की हो.
अरे सौम्या चल लवकर आता.
आले आले.
संपल्यावर येऊ नको.
हां,
नाही.
तर या मित्रांनो पोहे खाऊ आपण मस्तपैकी, नाश्ता करून घेऊ. आणि हम्म, आज शनिवार आहे, बाजार आहे आपल्या इथला, बाजारला जायचं आहे.
परत बाजारला जायचंय आपल्याला.
तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Saumya.
Bye.
Tata नाही गेले.
हम्म.